Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
अधिवेशनाला जात असताना आमदार रोहित पवार यांनी MIDC अशी अक्षरे असलेले टी शर्ट घातले होते. पत्रकारांनी छेडले असता आमदार रोहित पवार कर्जत जामखेड MIDC बाबत काय म्हणाले पाहूयात.
आपण कागदपत्र घेऊन बसूया. लागलं तर 3 वाजताची वेळ ठरवा, ते आल्यानंतर विचारा. मी सगळे कागद घेऊन येतो, ते कागद घेऊन येतील आणि जिथं बसायचं तिथं आपण बसू. आहे का हिंमत तर या आणि दाखवा नीरव मोदीची जमीन कुठे आणि नीरव मोदीची जमीन कधी विकली गेली, कधी नीरव मोदीने घेतली, तेव्हा तिथं आमदार कोण होतं हे तुम्ही तिथं सांगा. आणि खोटी खोटी नावं कोणाकोणाची त्यांनी तिथं घेतली, एका महिलेचं नाव त्यांनी घेतलं जे खऱ्या अर्थाने त्या महिलेवर अन्याय आहे, हे सगळे मुद्दे आपण चर्चेत आणून मग बघूया. काय म्हणजे ज्याला विजन नसतं असे लोक जर इथे येऊन MIDC दाबत असतील तर आम्ही थोडं होऊन देणार आहे. आम्ही लढा लढणार, संघर्ष करणार. मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा परवा पत्र दिलं आहे मी माझ्या MIDC बद्दल. राजकारण बाजूला ठेवा, राजकारण करत असल्यामुळे गरिबाचं नुकसान होतंय आणि हे मुद्दे त्यांनाही पटलेले आहेत. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, आम्ही मंत्र्यांकडे परत एकदा जाऊ. मित्र असले तरी त्यांनी सही करून ती फाईल का बाहेर काढत नाही, त्या सगळ्यांना आम्ही जाब विचारू.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.